या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पंधराशे रुपये महिन्याला देण्याचा निर्णय आपण घेतला तर या ठिकाणी काही लोकांच्या पोटात दुखायला लागलं कोणी म्हणालं तुम्ही महिलांना विकत घेता का कुणी म्हणाल तुम्ही महिलांना लाच देता का अरे नालायकांनो तुम्हाला कधीतरी बहिणीचं प्रेम समजेल की नाही अरे बहिणीच्या प्रेमाचं मोल नसत बहिणी ज्यावेळेस प्रेम करतात भरभरून करतात आमच्या बहिणी तर अशा आहे एक वेळेस स्वतः जेवणार नाही पण भावाला त्या ठिकाणी जेवू घालतील आपल्या भावाकरता काही पण करण्याची त्या ठिकाणी इच्छाशक्ती आमच्या बहिणींमध्ये असते त्यामुळे हे पंधराशे रुपयामध्ये बहिणींच प्रेम कोणीच विकत घेऊ शकत नाही अरे पंधराशे रुपये तर या ठिकाणी आमच्या बहिणींना दिलेली भाऊबीज आहे ते प्रेम आहे अरे आम्ही तुमच्या प्रेमात उतराय होऊ शकत नाही पण जी काही राज्याची क्षमता आहे त्या क्षमतेच्या माध्यमातन आमच्या बहिणींच्या संसाराला थोडासा हातभार आमचाही लागला पाहिजे म्हणून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आपण सुरू केली परवा एक नेते म्हणाले पंधराशे रुपये मध्ये काय होत माझा त्यांना सवाल आहे तुम्हाला संधी मिळाली होती फुटकी कवडी पण तुम्ही आमच्या माता भगिनींना दिली नाही आता आम्ही पंधराशे रुपये देतो तुमच्या पोटात का दुखत आहे या सावत्र भावांपासून तुम्हाला सावधान राहावं लागेल ज्यांना तुम्हाला मिळणारे पंधराशे रुपये पचत नाही आणि दादा म्हणाले ते खरं आहे आमचे काही मित्र गमती गमतीत बोलताना काही बोलतात कोणीतरी बोलता। म्हणत पैसे वापस घेऊ अरे या देशामध्ये भाऊबीज कधीच परत घेतली जात नाही एकदा भाऊबीज दिली की त्याच्या बदल्यात केवळ माया आणि माया मिळत असते त्यामुळे काही झालं तरी या ठिकाणी एक गोष्ट सांगतो अरे निवडणुका येतील जातील कोणी वोट देईल देणार नाही पण मला विश्वास आहे मामाऊलींचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असेल आणि जोपर्यंत हे त्रिमूर्तीच सरकार आहे तोपर्यंत माय माऊलीची योजना कोणाचा बाप बंद करू शकणार नाही हे या ठिकाणी सांगण्याकरता मी आलेलो आहे कोणी तुमचे पैसे परत घेऊ शकणार नाही कोणी आढावा घेऊ शकणार नाही आता नवीन नवीन नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न होणार आहे आता आम्ही आज आढावा घेत होतो सतरा तारखेला पैसे द्यायचे आहेत एक कोटी पस्तीस लाख फॉर्म हे क्लिअर झालेले आहेत पण त्यात असं लक्षात आलं पस्तीस लाख फॉर्म असे आहेत ज्यांच्या अकाउंटचं आधार सीडिंग झालेलं नाही आता आम्ही कलेक्टरला इमिजिएटली सांगितलं हे आधार सीडिंग तुम्ही करून घ्या कारण तुमच्या खात्यात जर पैसे टाकायचे असतील तर तुमचं खातं तुमच्या आधार नंबरशी जोडलेलं असलं पाहिजे एक कोटी महिलांचं जुडलंय पस्तीस लाख महिलांचं राहिलंय आता पुढच्या चार पाच दिवसात त्या पस्तीस लाख महिलांचंही आम्ही जोडून घेऊ पण एखाद्याचं जुडण्याकरता उशीर झाला काळजी करू नका त्यांनाही पैसे मिळणार आहेत आणि एक कोटी पस्तीस लाखावर आम्ही थांबणार नाही आहोत या एकतीस ऑगस्ट पर्यंत ज्यांचे ज्यांचे फॉर्म आले आहेत त्यांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे दोन्ही महिन्याचे पैसे देऊ सप्टेंबर मध्ये तिन्ही महिन्यांचे पैसे देऊ ऑक्टोबर पर्यंत त्या ठिकाणी आपल्याला दर पैसे आम्ही देत राहू त्यामुळे एखाद्याच्या खात्यात काही चूक झाली फॉर्म मध्ये चूक झाली की लगेच तुमचे सावत्र भाऊ तुमच्यापर्यंत पर्यंत येतील आणि तुम्हाला सांगतील बघा बघा तुम्हाला दिलं नाही तुमचे पैसे नेले तुमचे पैसे मिळणार नाही या सावत्र भावांपासून सावध राहा तुमचे सख्खे भाऊ मंचावर बसलेले आहेत ते तुम्हाला वंचित राहू देणार नाही आज आपल्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात तीन सिलेंडर देण्याची योजना आपण केली मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात एस टी मध्ये मोफत प्रवासाची योजना केली एस टी मध्ये मोफत प्रवासाची योजना केल्याचा फायदा काय झाला माहितीये आमच्या सगळ्या महिला टी इतक्या मोठ्या प्रमाणात प्रवास करायला लागल्या आमची तोट्यात असलेली एसटी ही आता फायद्यात यायला लागली कारण महिलांनी ठरवलं आणि ला फायद्यामध्ये त्या ठिकाणी आणलं आणि आता तर आमच्या माता भगिनी घरच्या नवऱ्याला सांगतात तुम्ही जिल्ह्याला गेले तर डबल खर्च आहे मी गेली तर अर्धाच खर्च आहे तुम्ही घरी बसा मी जाऊन काम करून येते आणि त्या ठिकाणी जिल्ह्याला जाऊन काम करून येतात पण आता एक लक्षात ठेवा नवरे हुशार आहेत तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळाल्याबरोबर सांगतील तू लग्नाला जा एसटी मध्ये तुला अर्धा खर्च येतो आणि लग्नाचा अहेरही तू तुझ्या तु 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 लाडक्या बहिणीच्या न करून ये असंही नवरे तुम्हाला सांगतील त्यामुळे याच्यापासनं सावध राहा मला एक गोष्ट माहिती आहे महिलांच्या हाती पैसे पडले तर त्या पैशाचा नीट उपयोग करतात मुलांकरता करतात संसारा करता करतात पुढची बचत कशी करता येईल करतात माणसांच्या हाती पडले की ते कुठे जातील सांगता येत नाही कुठल्या व्यसनात खर्च होतील हे सांगता येत नाही आणि म्हणूनच महिलांना सक्षम करण्याचा निर्णय या ठिकाणी आम्ही घेतला आणि त्या माध्यमातन खरं म्हणजे एक गोष्ट सांगितली पाहिजे की रोज हे जे नवीन नवीन या ठिकाणी खोटं सांगता या खोट सांगणाऱ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना मी बहिणाबाईंच्या शब्दातच सांगू इच्छितो इमानाले इसरला त्याले नेक म्हणून जलमदात्या भोवला त्याले लेख म्हणून ज्याच्यामध्ये नाही भाव त्याले भक्ती म्हणून ज्याच्यामध्ये नाही त्याले शक्ती म्हणून अशा प्रकारे यांच्याबद्दल आमच्या बहिणाबाईंनीच त्या ठिकाणी लिहून ठेवलेला आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं मी तुम्हाला एवढंच सांगतो आता काही लोक खोट बोलून बोलून त्या ठिकाणी जिंकण्याचा प्रयत्न करतात पहिल्यांदा संविधानाचा नरेटिव तयार केला म्हणाले आरक्षण रद्द करणार आहेत आता सगळ्यांना समजलं आरक्षण रद्द होऊ शकत नाही सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे खऱ्या अर्थानं ज्यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या आरक्षणाची सीमा त्या ठिकाणी संपली होती त्यावेळेस ती सीमा वाढवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते अटल बिहारी वाजपेयीजींनी त्या काळामध्ये केलं होतं आणि त्यामुळे या ठिकाणी चंद्र आणि सूर्य जोपर्यंत आहे तोपर्यंत आरक्षण संपू शकत नाही हे माहिती असताना देखील खोट बोल पण रेटून बोल असं करतात निवडणुका आल्या की यांची खोटे सगळं सुरू होतात मग यांनी हिमाचल प्रदेशला घोषणा केली होती निवडणुकीच्या आधी अशाच प्रकारची बहिणींना मदत करायची केवळ पाच लाख बहिणींना मदत केली कर्नाटकला घोषणा केली बहिणींना मदत करायची एप्रिल पासनं ते पैसे देखील त्यांनी दिले नाही तेलंगणाला ना देखील त्यांनी घोषणा केली होती एक पैसा बहिणींना दिला नाही पण बंधू भगिनी तुमचं सरकार आहे हे तुमचे भाऊ आहे ऍडव्हान्स मध्ये पैसे देऊन या योजनेची सुरुवात आम्ही करतोय सतरा तारखेपासनं सगळ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं हे पैसे पोचणार आहेत आणि म्हणून मी आज तुम्हाला एवढं सांगण्याकरता आलो आहे आपल्या महिलांकरता ज्या सगळ्या योजना आहेत त्या आपले मुख्यमंत्री सांगतील आमच्या मुलींकरता मुख्यमंत्री महोदयांनी मोफत शिक्षणाची व्यवस्था केलेली आहे या सगळ्या गोष्टींचा फायदा घ्या आज आपल्या कुटुंबाकरता या वेगवेगळ्या योजनांचा तुम्ही फायदा घ्या आणि मला विश्वास आहे येत्या काळामध्ये महिला सक्षम झाल्यानंतर देशामध्ये माझ्या महाराष्ट्राला कोणीच थांबवू शकणार नाही कारण या महाराष्ट्रामध्ये एक आई जिजाऊ ज्यावेळेस तयार होते त्यावेळेस ती आई जिजाऊ छत्रपती शिवराय तयार करते आणि म्हणून या असंख्य आई जिजाऊंच्या लेकींना या सावित्रीच्या लेकींना सक्षम करण्याचं काम आपण या निमित्ताने करतोय मी केवळ आपला जास्त वेळ घेणार नाही पण मुख्यमंत्री महोदय आले आहेत आणि अनेकांना भाषण करता आलं नाही या ठिकाणी आमच्या गिरीश भाऊंना भाषण करता आलं नाही अनेक आमदारांना करता आलं नाही त्यामुळे त्यांनी काही काही मागण्या माझ्यापर्यंत आणलेल्या आहेत त्यामुळे